धुळे जिल्ह्यातील चिमठाणे जवळील पेडकाई पेट्रोल पंपाजवळ बडोदा येथून धुळे जाणारी बस क्रमांक एम एच ट्वेंटी बी एल ट्वेंटी फाय नाईन्टी सेव्हन धुळे येथे जात असताना समोरून येणारी आयशर गाडी क्रमांक एम एच एटीन बी झेड झिरो झिरो टू सिक्स यांच्यात अपघात झाला अपघात एवढा भीषण होता की त्याच्यात बसची एक साईड पूर्णपणे कापली गेल्यामुळे बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून पंचवीस प्रवासी जखमी झाले असून चिमठाने येथील नागरिकांनी मदत कार्य केले असता आमदार जयकुमार रावल तसेच प्रदेश सरचिटणी संदीप बेडसे यांनी घटनास्थळी थांबून सर्व जखमी प्रवासींना तात्काळ चिमठाने प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रथम उपचारासाठी पाठवले व प्रथम उपचारानंतर गंभीर रुग्णांना ऍम्ब्युलन्सने धुळे येथे रवाना केले चिमठाने प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर रमाकांत पाटील तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत सूर्यवंशी डॉक्टर रितिका अहिरराव व टीम यांनी सर्व रुग्णांवर तातडीने प्रथम उपचार केल्याने त्यांचे चिमठाणे ग्रामस्थांकडून मोलाचे सहकार्य लाभल्याचे बोलले जात आहे आज मी डोंडाईच्याहून धुळ्याकडे प्रवास करत असताना काही गर्दी पाहिली आणि मी थांबलो एस टी महामंडळाची एक एस अपघात झाला होता आणि नुकताच अपघात झाल्यामुळे तिथले जे आपले एस टी मधले जे सर्व प्रवासी आहेत ते बाहेर पडत होते आम्ही त्यांना एस टीमधन बाहेर काढलं तिथे ते सगळे आजारी होते किंवा त्यांना लागलं होतं किंवा इंजर्ड होते अशा सगळ्या लोकांना वेगळ्या वेगळ्या रिक्षांना गाडींना थांबवलं आणि लगेच चिमठाणे गावाचे लोक मदतीला आले बरेच मोठ्या प्रमाणात युवा आले आणि त्या लोकांना आम्ही मेडिकलच्या पुढच्या व्यवस्थेसाठी पुढे पाठवलं दुर्दैवाने आम्ही जिथे ज्या एसटीचा ट्रक बरोबर ऍक्सिडेंट -बर झाला होता त्या ट्रकचा ड्रायव्हर हा इतका दारू प्यालेला होता की त्याला शुद्धी नव्हती हो त्यालाही पायाला मोठ्या प्रमाणात इजा झाली आणि म्हणून त्याच्यावर राग व्यक्त करण्याच्या ऐवजी त्याला आपल्याला पहिले मेडिकल करणं गरजेचं होतं आणि म्हणून त्याला मेडिकल साठी पाठवलं दुःख असं होतं की या मध्ये बसलेले सामान्य प्रवासी असतात ज्यांच्याकडे काही वाहनांचं साधन नाही आणि त्यांचा कुठलाही दोष नसताना कोणीतरी दारू पिऊन आला आणि त्यांना ठोकतोय आणि त्यामुळे ते लोक मोठ्या प्रमाणात इजा झाली काही ना हाताला लागलं काही ना अनेक इंजरीज झाल्या तर हे सुद्धा दुर्दैवी बाब आहे पुढच्या काळामध्ये हॉटेल व्यवस्थानी हॉटेल व्यवस्थापननी कोणी दारू पिता आणि तो गाडी चालवतोय तर त्याला रोखलं गेलं पाहिजे दारू प्यायला असेल तर त्याने गाडी चालवू नये आणि गाडी चालवत असेल तर त्याने दारू पिऊ नये या बाबतीत सक्तीचं पालन यंत्रणेद्वारे पोलीस यंत्रणेद्वारे ट्रॅफिक यंत्रणे सुद्धा कडक व्हावं जेणेकरून जे, जे लोक निर्दोष आहे त्यांना कुठली दुखापत होणार नाही काही त्यांना मदत करू शकलो हे मला थोडं समाधान वाटलं परंतु फार दुःख झालं की कारण नसताना ह्या लोकांना इंजरी झाली यादवराव सावंत शिंदखेडा प्रतिनिधी